प्रत्येकाचं काही ना काहीतरी स्वप्न राहतं. माझं एक स्वप्न होतं की मला मुंबईमध्ये केक डिलिव्हर करायचा होता आणि फायनली ते आज कंप्लीट झालेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच की मी मुंबईमध्ये जाऊन केक कसा बनवला. तर साडेसहा सात के जीचा केक होता, जो की ते मी आयसिंग करून घेतलेला आहे. आणि ताईंबद्दल बोलायचं म्हटलं तर ताईंचा मला इन्स्टाला मेसेज आला होता की दादा, माझ्या मुलीचा बड्डे आणि मला तुझ्याकडूनच केक हवा आहे, बटरफ्लाय केक. तर म्हणलं ठीक आहे ताई, आधी नाही बोललेलो, बट ताईंनी थोडंसं सांगितलं असं, चला ठीक आहे म्हणलं देतो, काही प्रॉब्लेम नाही. तर पंधरा दिवस आधीच त्यांनी मला सगळ्या डिटेल्स दिल्या, त्या अनुषंगाने मी तसा केक तिथे बनवत गेलो. आणि हा आहे आपला भाऊ, जो की आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये मदत करत असतो. आणि हा आहे आमचा केकचा पसारा, खूप पसारा पडला होता. आणि तसंच तिथं केक मस्त असा आयसिंग करून घेतला आणि खूप छान एक्सपिरियन्स आला मला तो. ताईंची फॅमिली खूप छान होती. असं एक क्षणही मला कुठंच वाटलं नाही की मी असं नवीन ठिकाणी जाऊन केक बनवते. खूप कम्फर्टेबल वाटलं तिथे केक बनवताना. आणि बोलता बोलता आपला केक पण रेडी झालेला आहे. हा आहे आपल्या मुंबईमधल्या बटरफ्लाय केकचा फायनल लुक. कसा झाला आहे केक कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, फॉलो नक्की करा. Thank you.